आणि आता राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा काही वर्षांपूर्वीचा विषय जो आहे तो चर्चेमध्ये आलेला आहे. नव्वदच्या दशकामध्ये मंडल आयोग हा घटक किंवा हा विषय आपण ऐकलेला होता आणि पुन्हा एकदा त्या मुद्द्याची, त्या घटकाची चर्चा होताना पाहायला मिळते. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात मंडल आयोगाची अंमलबजावणी करणाऱ्या sharad pawar आंनीच या विषयाला आता हात घातलाय. राष्ट्रवादीने आजपासून nagpur मध्ये mandal yatra सुरू केली आहे. तब्बल बावन्न दिवस चालणारी ही यात्रा अनेक तालुक्यांमधून जाणार आहे. अजूनही ओबीसींना त्यांच्या हक्काचा न्याय्य वाटा मिळाला नाहीये असं पवारांनी म्हटलं. यात्रेच्या निमित्ताने भाजपच्या ओबीसी मतदाराला दूर करता येईल का याची चाचपणी पवार करत असल्याचं बोललं जात आहे.
देशामध्ये संघर्ष झाला, अनेक ठिकाणी लहान समाजाच्या लोकांच्यावर हल्ले झाले, अनेक वेगळे चित्र देशामध्ये झाले. सुदैवानं महाराष्ट्रामध्ये राज्याची जबाबदारी ही माझ्याकडे होती. मी स्वच्छ सांगितलं की राज्य राहो न राहो पण ओबीसींना न्याय देण्याचं धोरण हे बदललं जाणार नाही, त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होणार. राज्य गेलं तर चालेल पण ओबीसीला न्यायाची भूमिका आम्ही लोकांनी सोडायची नाही, हा निकाल घेतलेला. महाराष्ट्रामध्ये हा निर्णय आपण घेतला, पण अजूनही आपल्याला असं दिसतं की अनेक ठिकाणी या ओबीसींना त्यांच्या न्यायाचा न्याय वाटा अद्याप मिळालेला नाही.
या अनुषंगाने ओबीसींचे नेते prakash shendge आणि त्यासोबतच ब्राह्मण महासंघाचे anand dave नेमकं काय म्हणतायत जाणून घेऊया.
महाराष्ट्रातला जो ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्के आहे त्याच्यावरती अतिक्रमण जे झालेलं आहे, जे अठ्ठावन्न लाख बोगस कुणबी दाखल्यांचे दाखले घेऊन या आरक्षणामध्ये घुसखोरी झालेली आहे, त्याविषयी या पक्षाची भूमिका काय आहे? हे दाखले थांबवण्यासाठी किंवा या आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये असे दाखले घेणारे जे मराठा समाजाचे जे बोगस कुणबी दाखले घेऊन आलेले आहेत त्यांना हा पक्ष तिकीट देणार आहेत का? आणि अशा वेळी ह्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते कसं करणार आहे, हा मूळ प्रश्न आहे संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसीच्या मनामध्ये आहे.
देशाला पुन्हा एकदा एकोणीसशे नव्वदच्या अराजकतेमध्ये घेऊन जाण्याचा माननीय sharad pawar साहेबांचा प्रयत्न असं hindu mahasangh स्पष्ट मानतो. देशातलं अराजकता, हिंसेचं वातावरण तयार झालं होतं आणि त्यानंतर सुद्धा ओबीसी समाजाला खूप काही मिळालं होतं अशातला भाग नाही. तब्बल चार वर्षानंतर ओबीसी समाजाच्या पूर्ण समाधानानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. अशावेळी पुन्हा एकदा जातीचं राजकारण करून लोकांना भडकवण्याचं काम या मंडल यात्रेमुळे होईल असं आम्हाला वाटतं. हिंदू महासंघाचं स्पष्ट विनंती आहे शासनाला की ही यात्रेला परवानगी.